नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील आठव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा दोन बाय तीन कॉम्प्युटर टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील. आठव्या क्रमांकावर गालिच्यासाठी दोन ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर प्रेससाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील आठव्या आठवड्यामध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा शिलाई मशीनसाठी राहील. सौ वंदना महादेव गिर सावळे, मारेगाव, तीस हजार चारशे पाच ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत शिलाई मशीनसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांसाठी. यानंतर दुसरा विजेता हा चार बाय सहा बेडसाठी राहील.
सूरज तोडासे, गिलबिली, चंद्रपूर, तेहतीस हजार नऊशे बारा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत चार बाय सहा बेडसाठी. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. यानंतर तिसरा विजेता हा तीन बाय सहा बेडसाठी राहील. हरप्रीत सिंग मायडू, आखाडा वाड, पांढरकवडा, तेहतीस हजार दोनशे पस्तीस ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे विजेते आहेत तीन बाय सहा बेडसाठी. यानंतर चौथा विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. हेमराज तोडासे, महाकाली मंदिर जवळ, चंद्रपूर, एकतीस हजार सातशे चौदा ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर पाचवा विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. गणेश कोडापे, विसापूर, चंद्रपूर, एकतीस हजार चारशे अडतीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी विजेता राहील सौरभ किसन बैस भैस, आखाडावाड, पांढरकवडा, एकतीस हजार सातशे एकोणसाठ ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत दोन बाय तीन कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सातवा विजेता हा मोबाईल वॉचसाठी राहील.
उर्वशी संदीप देवाळकर, सिंधी, तीस हजार चारशे अठ्ठावीस ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत मोबाईल वॉचसाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर गालिच्यासाठी दोन ग्राहक विजेते होते. हरिप्रिया याटावार, नारायण निवास जवळ, काही काही ओळखायला येत नाही. बत्तीस हजार सहाशे सतरा ग्राहक क्रमांक आहे. आडनाव पण व्यवस्थित नसेल तर वाचता येणार नाही. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. गालिच्यासाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. काय असेल होते नाव? हरप्रिया तर आहेच. <laughs> भारती खंगार, चंद्रपूर, तीस हजार दोनशे त्रेसष्ट ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गालिच्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या होत्या यासाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर प्रेससाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होते. प्रेस प्रीतम गणेश बावणे, नांदेपेरा रोड, वणी, एकतीस हजार आठशे चाळीस ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. सम्यक वाघमारे, बाबूपेठ, चंद्रपूर, तेहतीस हजार नऊशे पासष्ट ग्राहक क्रमांक आहे. प्रेससाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होण्यासाठी.
अशा प्रकारे आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस बुधवारला पर्व अकरावे अब्लिक एक मधील आठव्या आठवड्यामध्ये एकूण अकरा ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे, पर्व अकरा अब्लिक एक मधील आहे. रविवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला धन्यवाद भाऊ आल्याबद्दल.